Hello friends, good morning to all. आज आनंदामध्ये आपल्या अजून भर पडणार आहे ती म्हणजे काल आपण पाहिलेलं होतं रयत शिक्षण संस्था मुलाखतीशिवाय भरती प्रक्रिया करणार आहे आणि यावरती बऱ्याच उमेदवारांनी आक्षेप घेतलेला होता. याबाबत पुरावा काय, मात्र आता खुद्द शिक्षण आयुक्तांनीच याबाबत स्पष्टीकरण दिलेलं आहे. आणि एवढंच नव्हे तर या आनंदात अजून अशी भर पडणार आहे ती म्हणजे रयत शिक्षण संस्थेसह अजून आठ संस्था या मुलाखतीशिवाय मेरिटच्या आधारे म्हणजेच अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणीतील गुणांच्या आधारे शिक्षक भरती राबवणार आहेत. याविषयी आणि इतर अपडेटविषयी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, लक्षात ठेवा मित्रांनो, काल आपण व्हिडिओ पाहिलेला होता की रयत शिक्षण संस्थेमध्ये मुलाखतीशिवाय म्हणजेच डायरेक्ट पवित्र पोर्टलमार्फत एकास एक याद्वारे उमेदवार भरती किंवा शिक्षक भरती केली जाणार आहे. मात्र कमेंट बॉक्स कालचा चेक केला तर बऱ्याच उमेदवारांनी यावरती आक्षेप घेतलेला होता आणि आक्षेप घेणंसुद्धा साहजिक होतं, कारण त्यांचा या गोष्टीवरती विश्वास नव्हता आणि आता शिक्षण आयुक्तांनीच याबाबत माहिती दिल्यामुळे त्यांनासुद्धा याबाबत खात्री पटल्याशिवाय राहणार नाही. एवढंच काय, अजून आठ रयत शिक्षण संस्थेसह म्हणजे रयत एक आणि उर्वरित सात अशा आठ संस्था आत्तापर्यंत मुलाखतीशिवाय पदभरती करणार असल्याची माहितीसुद्धा शिक्षण आयुक्तांनीच दिलेली आहे. याविषयी माहिती पाहूया. मुलाखतीशिवाय शिक्षक भरतीवर भर, रयतसह आठ खाजगी संस्थात मेरिट आधारे भरती. राज्यात एकीकडे लोकसभेची धामधूम सुरू असताना दुसरीकडे शिक्षक भरतीची देखील जोरदार तयारी सुरू आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील शिक्षक भरती ही मेरिटच्या आधारे तर खाजगी संस्थांमधील शिक्षक भरती मुलाखतीच्या आधारे होणार असल्याचे स्पष्ट देखील झाले आहे. परंतु शिक्षण आयुक्त विशाल सोळंके यांचे मात्र मुलाखतीशिवाय शिक्षक भरतीसाठी प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे अपवाद वगळता खाजगी संस्थांमध्ये देखील केवळ मेरिटच्या आधारे शिक्षक भरती होण्याची चिन्हे दिसून येत आहेत. राज्यात खाजगी संस्थांमध्ये होणाऱ्या शिक्षक भरतीमध्ये मुलाखतींना महत्त्व देण्यात आले असून एका जागेसाठी तब्बल दहा उमेदवार मुलाखतीसाठी पाठवण्यात येणार आहेत. त्यामुळे शिक्षक भरतीसाठी इच्छुक उमेदवारांच्या मनात धास्ती निर्माण झाली आहे. संस्थाचालक शिक्षक भरतीच्या वेळी मोठ्या प्रमाणात पैशाची मागणी करतील असा असे देखील काही उमेदवारांना वाटत आहे. त्यामुळे मुलाखतीशिवाय शिक्षक पदभरती व्हावी अशी मागणी उमेदवार करत आहेत. खाजगी संस्थांमध्ये मुलाखती वगळून गुणवत्तेच्या आधारे शिक्षक भरती व्हावी यासाठी शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी गेल्या अनेक महिन्यापासून प्रयत्न करत आहेत. त्यांच्या प्रयत्नांना यश येत असून राज्यातील नामांकित कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या रयत शिक्षण संस्थेने उमेदवारांच्या मुलाखती न घेता शासन देईल तो शिक्षक घेणार असल्याचे सांगितले आहे. या संस्थेसह आणखी आठ संस्थांनी देखील मुलाखती न घेताच शिक्षक भरती करणार असल्याचे सांगितले असल्याची माहिती खुद्द शिक्षण आयुक्तांनीच दिली आहे. तसेच आणखी काही संस्थाबरोबर देखील मुलाखतीशिवाय शिक्षक भरती करण्यासंदर्भातील चर्चा सुरू असल्याचे सोळंके यांनी स्पष्ट केले. खाजगी संस्थांनी मुलाखतीचा हट्ट सोडावा. राज्यातील बारा हजार एक जागांची भरती होणार आहे. त्यातील सात हजाराहून अधिक जागा या खाजगी संस्थांमध्ये भरण्यात येणार आहेत. त्यामुळे या जागावर मुलाखतीशिवाय शिक्षक भरती झाली तर गुणवत्ताधारक उमेदवारांना न्याय मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे रयतच्या पावलावर पाऊल टाकून अन्य संस्थांनी देखील केवळ गुणवत्तेच्या आधारे मुलाखतीशिवाय शिक्षक भरती करावी अशी मागणी शिक्षक भरतीसाठी इच्छुक उमेदवारांनी केलेली आहे. आता एकंदरीतच काय तर पाहूया आपण या ठिकाणी संस्थामध्ये राज्यामध्ये पहिल्या या टप्प्यामध्ये सात हजार जागा भरल्या जाणार आहेत आणि या सात हजारापैकी सद्यस्थितीत रयतसह आठ शिक्षण संस्था मुलाखतीशिवाय पदभरती करणार आहेत. आता यामध्ये रयतच्या एक हजार सदतीस जागा आहेत हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. त्याचबरोबर आता उरलेल्या या संस्थेमध्ये किती जागा आहेत आणि त्या नेमक्या कोणत्या विषयासाठी, कोणत्या इयत्तेसाठी आणि कोणत्या कॅटेगरीसाठी आहेत किंवा कोणत्या समांतर आरक्षणासाठी आहेत याबाबतची माहिती मिळणंसुद्धा गरजेचं आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, पसंतीक्रम नोंदवायच्या आधी ही माहिती महत्त्वपूर्ण आहे. ती जागा कोणत्या विषयासाठी, कोणत्या कॅटेगरीसाठी, कोणत्या समांतर आरक्षणासाठी आणि कोणत्या इयत्तेसाठी आहे याची माहिती मात्र काळजीपूर्वक आत्ताच घ्यायला विसरू नका. आता या संस्था कोणत्या आहेत मात्र याची मात्र नावं अद्याप बाहेर आलेली नाहीत. लवकरच ही नावंसुद्धा आपणाला समजणार आहेत आणि त्या समजलेल्या नावानुसार त्या संस्थेच्या जाहिरातीसुद्धा आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून लवकरच पाहायला मिळतील. जसं की आपण काल रयत शिक्षण संस्थेची जाहिरात आणि सर्व माहिती पाहिलेली होती, तसंच या ज्या संस्था आहेत या संस्थेच्या सुद्धा सर्व जाहिराती असतील, त्याचबरोबर त्यांची सविस्तर माहिती असेल, ही सुद्धा लवकरच आपल्याला या चॅनलवरती उपलब्ध होईल. ती पाहण्यासाठी अद्यापही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. या व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका, कारण एक राज्याचे शिक्षण आयुक्त शिक्षण क्षेत्रातील क्रांतीसाठी किंवा शिक्षण क्षेत्रामध्ये संस्थेमध्ये जी भरती आहे ही निपक्षपातीपणे आणि गुणवत्तेच्या आधारावरती व्हावी यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहेत. त्यांच्या प्रयत्नासाठी एक लाईक तर झालाच पाहिजे. त्याचबरोबर त्यांचं असं मत आहे की अजूनसुद्धा काही संस्थाबरोबर स्वतःची त्यांची बोलणी सुरू आहे, म्हणजेच अजून संस्था या मुलाखतीशिवाय पदभरती निवडीचा ऑप्शन निवडणार हे यावरून स्पष्ट होतं. आता नेमक्या किती होणार हे सांगणं आत्ताच उचित ठरणार नाही. जेव्हा याबाबत अपडेट मिळेल त्यावेळेस त्याबाबत माहिती दिली जाईल. यानंतर आपण पुढचं शिक्षक भरतीविषयीचं अपडेट पाहूया.
शिक्षक भरतीत एन सी टी ईची पायमल्ली, राज्यभरातील अभियोग्यता धारकामधून संताप, शिक्षण विभागाला मागण्यांचे निवेदन. राज्यात तेवीस जून दोन हजार सतरा रोजीच्या शासन निर्णयानुसार अभियोग्यता चाचणी व पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती करण्यात येत आहे. ही भरती एन सी टी ईच्या National Council for Teacher Education मार्गदर्शक तत्वानुसार करण्यात यावी अशी मागणी राज्यातील किंवा राज्यभरातील डी एड बी एड धारकामधून होत आहे. याबाबत निवेदन राज्याच्या शिक्षण विभागाला अभियोग्यता धारकांनी दिले आहे. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, अनुदानित, विनाअनुदानित, अंशतः अनुदानित शाळांमध्ये चोवीस हजार शिक्षकांची भरती करण्याची घोषणा शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी यापूर्वी केली होती. परंतु प्रत्यक्षात आता फक्त बारा हजार एक पदांची भरती करण्यात येणार आहे. जिल्हा परिषद व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये फारच कमी पदे भरली जाणार आहेत. पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती करण्यासाठी राज्यात डिसेंबर दोन हजार सतरामध्ये अभियोग्यता चाचणी म्हणजेच भरती परीक्षा झाली. काही महिन्यांनी पवित्र पोर्टल सुरू करून उमेदवारांची शैक्षणिक पात्रता अपडेट करण्यात आली. त्यानंतर शासनाने सात फेब्रुवारी दोन हजार एकोणवीस रोजी शासन निर्णय काढला. एन सी टी ईच्या मार्गदर्शक तत्वानुसार व राज्य शासनाच्या निर्णयानुसार शिक्षक पात्रता उत्तीर्ण होणे आवश्यक राहील असे त्या त्या शासन निर्णयात म्हटले होते. त्यानंतर बी एड झालेले उमेदवार एक ते पाचसाठी पात्र ठरवण्यात आले व ब्रिज कोर्स हा बंधनकारक करण्यात आला. त्यावरून बी एड धारकांनी न्यायालयात धाव घेऊन औरंगाबाद खंडपीठात आव्हान दिले. बी एड ही पदवी वर्ग एक ते पाचसाठी पात्र आहे, पण ब्रिज कोर्सची अट काढा अशी मागणी याचिकाकर्त्यांनी खंडपीठाकडे केली. परंतु त्याविरुद्ध अभियोग्यताधारकांनी इंटरव्हेन्शन दाखल केले. एन सी टी ई मार्गदर्शक तत्वाप्रमाणे डी एड बी एड धारकांना वर्ग एक ते पाचसाठी टी ई टी पेपर एक उत्तीर्ण असणे अनिवार्य राहील अशी भूमिका अभियोग्यताधारकांनी न्यायालयात मांडली. औरंगाबाद खंडपीठाच्या निर्णयानंतर शिक्षण विभागाने आपली भूमिका अद्याप जाहीर केलेली नाही असे अभियोग्यताधारकांचे म्हणणे आहे. शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात टी ई टी ही एन सी टी ईच्या मार्गदर्शक तत्वानुसार घेण्यात आली. वर्ग एक ते पाचसाठी टी ई टी पेपर एक परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, तर वर्ग सहा ते आठसाठी टी ई टी पेपर दोन उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. या तत्वानुसार शिक्षक भरती व्हावी अशी मागणी आता राज्यभरातून होत आहे. दीड वर्ष उलटूनही भरतीची भूमिका अस्पष्ट. राज्यातील अभियोग्यताधारकांनी राज्याचे शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी, अप्पर सचिव स्वप्नील कापडणीस, उपसचिव चारुशीला चौधरी यांची या समस्येबाबत भेट घेतली. एन सी टी ईच्या तत्वानुसारच भरती व्हावी अशी मागणी करण्याचे निवेदनही त्यांच्याकडे देण्यात आले आहे. परंतु याबाबत ठोस निर्णय झालेला नसल्याचे नसल्याने राज्यभरातील डी एड बी एड धारकामध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. डिसेंबर दोन हजार सतरामध्ये भरतीची परीक्षा होऊनही अद्याप भूमिका स्पष्ट नसल्याने संतापाचे वातावरण आहे.
एक ते पाच व सहा ते आठसाठी वेगवेगळ्या टी ई टी परीक्षा घेण्यात आली. यासाठी शुल्कही भरमसाठ घेतले. त्यामुळे शिक्षकांची नेमणूक करतानाही पात्रतेनुसार व्हावी, असं मत सचिव कोकण डी एड बी एड संघटना संदेश रावणंग यांनी व्यक्त केलेलं आहे. एकंदरीतच काय तर शिक्षक भरतीमध्ये एन सी टी ईच्या तत्वानुसार पदभरती व्हावी अशी मागणी अभियोग्यताधारकाकडून होत आहे. एकीकडे बी एड उमेदवारांनी कोर्टामध्ये धाव घेतलेली असून एक ते पाचसाठी आम्ही पात्र असून त्यासाठी ब्रिज कोर्सची अट काढा अशी त्यांची मागणी आहे. तर एकीकड डी टी एड बांधवांनी या ठिकाणी निवेदनं देऊन किंवा या औरंगाबाद खंडपीठामध्ये औरंगाबाद खंडपीठाकडे त्यांनी ब्रिज कोर्सच्या अटीविरुद्धसुद्धा त्यांनी रिव्हिशन इंटरव्हेशन दाखल केलेलं होतं आणि या इंटरव्हेशन दाखल केल्यावरून आपल्याला लक्षात येतो की आता डी एड आणि बी एड असा संघर्ष निर्माण झालेला आहे. याबाबत प्रशासन काय भूमिका घेतं आणि कशा प्रकारे पदभरती पार पडते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.